नमस्कार, मी अंगारकी पवार, अंगारकी आर्ट्स अँड क्राफ्टमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपण आज काढणार आहोत दरवाजासमोर काढण्यासाठी बॉर्डर रांगोळ्या काढणार आहोत. 3 बॉर्डर रांगोळ्या काढणार आहोत. त्याच्यासाठी बघा, माझी इथं स्केल अवेलेबल नव्हती म्हणून मी 3-3 फिंगरचा असं डिस्टन्स ठेवून पेन्सिलने डॉट देऊन घेतलेले आहेत, 3-3 फिंगर गॅप ठेवून. आता बघा, त्या डॉटवर मी रांगोळी टाकणार आहे, व्हाईट रांगोळी. अशा प्रकारे अशा मी 3 बॉर्डर रांगोळ्या काढल्या आहेत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता बघा, व्हाईट रांगोळी टाकून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण फिंगरच्या हेल्पने थोडं थोडं ती रांगोळी प्रेस करणार आहोत. बघा, ही मी रांगोळी थोडी थोडी प्रेस करून घेतलेली आहे. आता मी पेंटिंगचा ब्रश घेतलेला आहे. पेंटिंगच्या ब्रशच्या बॅक साईडचा जो ब्रश असतो त्याच्या बॅक साईड जी असते ब्रशची, त्याच्याने आपण अशी रांगोळी स्प्रे करून घेणार आहोत. रांगोळीला डिझाईन बनवून घेणार आहोत. अगदी इझी होऊन जातं ब्रशच्या हेल्पने रांगोळीची डिझाईन करून घेणे. बघा, मी अशा प्रकारे रांगोळीची डिझाईन करून घेत आहे सगळीकडे. अशा प्रकारे छान अशी बॉर्डरची रांगोळी तयार होणार आहे. अशा प्रकारे सगळीकडे डिझाईन करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी बघा मध्ये मध्ये व्हाईट कलरच्या रांगोळीची डॉट देणार आहे. हे डॉट आपण ह्याच्यासाठी देत आहोत ना की आपल्याला पाना फुलांची अशी वेल रेडी करायची आहे. पाना फुलांची जशी वेल असते ना तशा प्रकारे आपल्याला तयार करायची आहे. त्याच्यामुळे मी फुलं काढून घेतल्यानंतर आता आपल्याला पानं काढायची आहेत. त्याच्यासाठी बघा, ते जे व्हाईट रांगोळीचे डॉट दिलेले होते त्याला फिंगरच्या हेल्पने थोडं थोडं प्रेस करून घेणार आहे. पुढच्या साईडला असं प्रेस करून घेणार आहे आणि मग त्यांना मी असं पानाचा आकार देणार आहे पेन्सिलच्या हेल्पने. बघा मी कशा प्रकारे देते आता. ही पेन्सिल घेतलेली आहे. बघा, असं त्यांना पानांचा शेप द्यायचा आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे. अशा प्रकारे एक मधी लाईन, दोन साईड साईडने लाईन असं करून त्यांना आपण पानाचं रूप देणार आहोत. आणि मग अशी सुंदर अशी पाना फुलांची रांगोळी आपण border rangoli तयार करून घेणार आहोत. आता ह्या व्हाईट कलरच्या रांगोळीला आणखी सुंदर बनवण्यासाठी आपण छोटंसं हिरव्या कलरच्या रांगोळीने मध्ये मध्ये डॉट देणार आहोत, जेणेकरून ती रांगोळी सुंदर अशी दिसेल. बघा, अशा प्रकारे हिरव्या कलरचा मी मध्ये मध्ये डॉट देत आहे आणि ही बघा सुंदर अशी पाना फुलांची border rangoli रेडी झालेली आहे. आता बघा, आपण दुसरी border rangoli काढत आहोत. त्याच्यासाठी मी ह्या घरात ज्या बँगल्स होत्या, जुन्या बँगल्स होत्या त्या घेतलेल्या आहेत.
त्या बँगल्समध्ये ठेवून त्यांच्यामध्ये मध्ये मी असे रांगोळी टाकून घेणार आहे. थोडी जास्त रांगोळी टाकून घ्यायची, जेणेकरून आपण त्या आपल्या त्या रांगोळीपासून एक डिझाईन बनवायची आहे, त्याच्यासाठी थोडी जास्त रांगोळी टाकून घ्यायची आणि मग ती फिंगरच्या हेल्पने थोडी प्रेस करून घ्यायची. अशा प्रकारे मी प्रेस करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता परत हिरव्या कलरचा डॉट द्यायचा आहे. आपल्याला 2 कलरची डिझाईन मिळणार आहे ह्याच्यातून. बघा, असं फिंगरच्या हेल्पने असं फ्लावर तयार करून घ्यायचं आहे. 2 कलर स्प्रेड होणार ते. मग त्याच्यामध्ये मध्ये परत आपण 3 व्हाईट कलरचे 3-3 डॉट देणार आहोत आणि त्याचे परत आपण पानं बनवणार आहोत आणि पाना फुलांची अशी बॉर्डरची रांगोळी तयार करणार आहोत. बघा, थोडं थोडं प्रेस केलं मी फिंगरच्या हेल्पने, मग त्यानंतर पेन्सिलने पान तयार करणार आपण त्याचा. बघा, अशा प्रकारे. बघा, झाली ना सुंदर अशी, सुंदर आणि सिंपल अशी फ्लावरची पाना फुलांची अशी डिझाईन. आता आपण तिसरी रांगोळी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी छोटे छोटे व्हाईट रांगोळीचे परत छोटे छोटे डॉट देऊन घ्यायचे आहेत. आता मी घेतलेली आहे माचीची काडी. माचीच्या काडीने बघा अशा प्रकारे डिझाईन तयार करून घ्यायचे आहे. खूप इझी आणि सिंपल डिझाईन आहेत. बॉर्डरच्या रांगोळ्या सिंपल आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मला तुम्हाला ह्या बॉर्डरच्या रांगोळ्याच्या डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा.